आपण ARTI सारखी संस्था या ठिकाणी तयार केली आहे की ज्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला शिक्षण प्रशिक्षण हे द्यायचं आहे. आपल्याला कल्पना आहे की मातंग समाज, मांग, आपले जे उपजाती आहे, मांग गारोडी, मांग गरुडी, मादगी, दखनी मांग, मिनी मादगी, त्याच्यानंतर मदारी, गारुडी, राधे मांग, मांग गारुडी, मादगी, मादिगा, अशा अनेक वेगवेगळ्या नावाने पण आपल्या समाजाचे जे वेगवेगळे घटक आहेत या सगळ्या घटकांना एकत्रित आणून त्यांच्या विकासाकरता ही ARTI सारखी संस्था आपण तयार केलेली आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कौशल्य विकास असेल, रोजगार असेल, स्वयंरोजगार असेल, स्टार्टअप असेल, रोजगार निर्मिती असेल, या ठिकाणी विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण असेल, याकरता वेगवेगळ्या फॅसिलिटीज आपण या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये एक मोठं दालन आमच्या विद्यार्थ्यांकरता या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि मी आपल्याला एका गोष्टीचं या ठिकाणी निश्चितपणे एक गोष्ट सांगू इच्छितो, याचा जेवढा विस्तार वाढेल, जेवढा माननीय मुख्यमंत्री अजितदादा आणि मी आपल्याला शब्द देतो, तो विस्तार वाढवण्याकरता जेवढा निधी लागेल एक पैसा देखील आम्ही कमी पडू देणार नाही. आमची इच्छाच आहे, आपण खूप गोष्टींवर पैसा खर्च करतो, रस्त्यांवर करतो, अजून गोष्टींवर करतो, तो देखील महत्वाचा आहे, पण सगळ्यात महत्वाचं काय असेल तर मानव संसाधनाची निर्मिती करणं. आमचे जे तरुण आहेत, तरुणी आहेत, यांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित करणं. ज्यांच्याजवळ मानव संसाधन असतं त्या समाजाला कधी मागे वळून पाहावं लागत नाही. मानव संसाधन असलेला समाज हा कधी गरीब राहत नाही. मानव संसाधन असलेला देश हा कधीही त्या ठिकाणी विकासापासून वंचित राहत नाही. आणि म्हणून आमच्या मातंग समाजाच्या तरुणांना, तरुणींना मानव संसाधनामध्ये रूपांतरित करणं आणि त्यांच्या माध्यमातून केवळ समाज नाही तर आपल्या देशाला देखील पुढे नेणं, याकरता या ARTIची निर्मिती ही या ठिकाणी आपण केलेली आहे.